नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात संध्या न्यूज. महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या खंडोबा देवाच्या जेजुरी नगरीत हुतात्मा हरी मकाजी नाईक यांच्या पुण्यतिथीनिमित्त जेजुरी नगर परिषद व आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक क्षत्रिय रामवंशी संघटनेच्या वतीने अभिवादन करण्यात आलंय. हुतात्मा हरी मकाजी नाईक यांनी इंग्रजी राजवटीच्या विरोधात उमाजीराजे नाईक यांनी प्रेरणा घेत बंड केले होते. सातारा जिल्ह्यातील कळंबी खटाव या गावचे रहिवासी असलेल्या रामोशी नाईक समाजातील हरी मकाजी नाईक यांनी 1885 ते 1889 या काळात इंग्रजी राजवटीविरोधात बंड केलं. त्यावेळी त्यांना पकडून देणाऱ्यास 1000 रुपयांचे इनाम जाहीर केलं होतं. 23 मार्च 1889 रोजी करमाळा नजीक एका खेडेगावात हरी मकाजी नाईक यांना जेरबंद करून पुण्यात आणण्यात आलं. पुणे येथे जलद गतीने खटला चालवण्यात आला. ब्रिटिश राजवटीविरोधात बंड करण्याचे धाडस करू नये म्हणून हरी नाईक यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. सोमवारी 4 एप्रिल 1889 रोजी जेजुरी येथे सोमवती अमावस्येनिमित्त खंडोबा भक्त नाईक समाज जेजुरी यात्रेला हमखास येणार म्हणून त्या दिवशी फाशी देण्याचं ठरवलं आणि पालखी कऱ्हा स्नान मार्गावरील विस्तीर्ण माळावर एका वाड्याच्या झाडाला हरी मकाजी नाईक यांना भर दुपारी फाशी देण्यात आली. या हुतात्म्यांच्या स्मृती चिरंतन राहण्यासाठी 1981 साली तत्कालीन मुख्यमंत्री अ. र. अंतुले यांच्या कार्यकाळात जेजुरी येथे हुतात्मा स्मारक उभारण्यात आलं. दरवर्षी हुतात्मा स्मारकात त्यांच्या स्मृतीला अभिवादन करण्यात येतं. दिनांक 4 रोजी जेजुरी नगर परिषद व आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक क्षत्रिय संघटनेच्या वतीने पुष्पचक्र वाहून अभिवादन करण्यात आलं. यावेळी जेजुरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी चारुदत्त इंगोले, आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक क्षत्रिय संघटनेचे अप्पासाहेब चव्हाण, नितीन कुदळे, बाळासाहेब चव्हाण, अशोक खोमणे, तानाजी खोमणे, प्रवीण गोरंगल, सुरेश गोरंगल, श्री मार्तंड देवस्थानचे विश्वस्त मंगेश घोणे, RPIचे माजी जिल्हाध्यक्ष पंढरीनाथ जाधव, तसेच नगर परिषदेचे अधिकारी बाळासाहेब खोमणे, राजेंद्र गाढवे, अक्षय शिरगिरे, सुनील ताजवे, गणेश रणदिवे, नागनाथ बिराजदार, प्रवीण भोई, गणेश गरुड, सुदर्शन काळेल, ज्ञानेश्वर जाधव, विद्या दवणे, मंजुश्री खलाटे, वंदना चिवे आदी उपस्थित होते. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.